नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक आनंदाची बातमी देणार आहोत. याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, जर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहण्याकरिता चॅनलला देखील अवश्य सबस्क्राईब करा. आजच्या या डिजिटल काळात आधार कार्ड एक महत्त्वपूर्ण कागदपत्र बनले आहे. या आधार कार्ड शिवाय आजच्या काळात कोणतेही काम होणे शक्य नाही. छोट्यातल्या छोट्या कामासाठी आधार कार्ड विचारले जाते. त्यासोबतच सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी देखील आधार कार्ड हे एक महत्त्वाचे कागदपत्र आहे. मात्र या आधार कार्डमध्ये काही चुका असल्यास तुम्हाला खूप अडचणींचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळेच आधार कार्डमध्ये तुमची माहिती अपडेट आणि खरी असणे अत्यंत आवश्यक आहे. आधार कार्ड जारी करणारी संस्था UIDAI ने आता आधार कार्ड धारकांसाठी एक दिलासादायक बातमी दिली आहे. UIDAI कडून मागेच आधार कार्ड मोफत अपडेट करण्याची मुदत वाढविण्यात आलेली होती. आता आधार कार्ड मोफत अपडेट करण्याची शेवटची तारीख ही 14 डिसेंबर 2024 आहे. या तारखेपर्यंत तुम्ही तुमचे आधार कार्ड मोफत अपडेट करून घेऊ शकता. यात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही मोफत आधार कार्ड अपडेट करण्याची सुविधा तुम्हाला UIDAIच्या अधिकृत वेबसाईट myaadhaar.uidai.gov.in वरच मिळणार आहे. जर तुम्ही ऑफलाईन आधार केंद्रावर आधार अपडेट केल्यास तुम्हाला 50 रुपये चार्ज द्यावा लागेल. तरीही मित्रांनो, येत्या 14 डिसेंबर 2024 पूर्वी आपले आधार कार्ड UIDAIच्या अधिकृत पोर्टलवरून अपडेट करून घ्या, कारण की यामुळे तुम्हाला आधार कार्ड संबंधित कोणत्याही प्रकारच्या अडचणींचा सामना करावा लागणार नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.